रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये बनावट नोट छपाई आणि व्यवहारामध्ये वापरण्याच्या प्रकरणी आज पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक किशोर साळे आणि टीमनं मयकर वाडा आळी ह्या ठिकाणी कारवाई सुरू केली सुरुवातीच्या तपासात चार लाखहून अधिक रुपये मूल्याच्या नोटा जप्त झाल्या तर पुढील तपासामध्ये एकूण बारा लाख रुपये मूल्याच्या बनावट नोटा हस्तगत केल्या या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगी ह्याला सुद्धा अटक करण्यात आली आरोपी आपण पकडलेले आहेत मोठी कारवाई आपण रायगड पोलिसांनी केलेली आहे काय प्रकरण आहे नेमका काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही एक बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे आ, त्या अनुषंगाने अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर साडेने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्त जे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयेचे नोट सतरा दोनशे रुपयेचे नोट आणि चारशे बारा शंभर रुपयेचे नोट असं प्राप्त झालेले आहे याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणते ठिकाणावरून सोर्स केलेले आहे प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे मॅडम बाजारामध्ये या नोटा व्यवहारात चलनामध्ये आल्या असतील का तसं असेल तर मग जनतेला जागरूकतेबद्दल आपलं पोलीस अधीक्षक म्हणून काय आव्हान असणार आहे आपले आपल्या माध्यमातनं मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे आप कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतं आहे दिसतं आहे तर मला सर्वांना हे सूचना आहे आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसा तर आपण जवळचे बँकात जाऊन तशी खात्री करू शकत आणि त्या नोटाचा पोलिसांच्या निर्देशात आणून द्या